जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. तर आता अनाजी पंतांना आणखीन एक रिकामा कुत्रं त्याच्या गळ्यातला पट्टा सोडून रिकामं सोडलंय. ही पण आपण त्याच्यावर पण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे की जसं जिलबीकडं बघून भजे मागत आहे की त्याचं असं म्हणणं येईल की आता ही ज्या कुणबी नोंदी निघाल्यात ना त्याच्यावर काय का होईना पण कारवाई करून त्यासुद्धा स संपवून टाकल्या जातील. म्हणजे ही नालायकपणाचे ह्याचे किती लक्षणं आहेत बघा. एक तर आपल्या एवढ्या हक्काचं असून एकतर भेटलेलं नाही, दिलं नाही सरकारनं, आणि आता भेटलंय तर त्याच्यावर सुद्धा त्यानं डोळा ठेवून आहे. पण तुला कुठं जायचं आहे तिथं जा. आणि आणखीन म्हणतंय की ह्याच्या अगोदर मनोज दादा मुंबईला येण्या येले होते पण स सदावर्तेनं त्यांना अडवलेलं आहे. अरे कुत्र्या, मुंबई काय तुझ्या बापाची आहे का? आता एकोणतीस तारखेला आम्ही येऊन दाखवणार आहे. खरंच का बापाची तुझी अवलाद असेल ना तर तू आम्हाला रोखून दाखव. की तिथंच मीडियासमोर तिथंच नुसतं चुरचूर चुरचूर बोलत जाऊ नको. की खरंच तुझी बुद्धी भ्रष्ट झाली ह्याच्यातून दिसून येईल. गाढवाचं दूध पिऊन पिऊन तुझी खरंच बुद्धी भ्रष्ट झाली. अरे मराठी समाज, दोन कोटी मराठा समाज ओबीसीमध्ये मनोजदादांमुळे गेलाय आणि तो म्हणतो की मोर मराठी समाजाचा कसाही मनोजदादा आहे तर अरे तुला लाज वाटली पाहिजे. सूर्यकांत सुरू सूर्यवंशी दादा जे आहेत त्यांना तू न्याय देऊ शकलास का? बौद्ध समाजाचेच होतेत ना. अरे तू तुझ्या तुझ्या समाजांच्या भा बांधवांना न्याय देऊ शकत नाही. तू मराठा समाज आणि माझा मराठी समाज असा कसा म्हणू शकतो? तू मराठी समाज माझा ही म्हणूच नको. तुझी लायकी नाही मराठी समाज ही माझे बांधव आहेत म्हणायची. तू राजकारण खेळतो फक्त. तुला वरून पॉकेट आलं ना की बराबर तुझ्या ग गळ्यातल्या क त्या कुत्र्याचा पट्टा सोडला ना रे का की तू बराबर फुकायला चालू करतोस. त्याच्यामुळं तू वकील असला तुझ्या घरचा झाला, पण इथून पुढे दादाच्या नादाला लागू नको. आणि तुझी लायकी बी नाही की दादाने तुझ तुला प्रति उत्तर द्यावं. ते आमच्यासारखे तुला प्रति उत्तर द्यायला बाद झालं. अरे बांग्या तिरक्या, तू दादांना तसं बोलू नको, मराठा समाजांना टार्गेट करू नको. तुला म्हणतो ना ओबीसी स ओबीसी समाज जाती मुक्ते भ भटके विभक्ते भटके असं अमकं तमकं काय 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 काय, फक्त तू त्यांची नावं घेऊन तू तुझा स्वार्थ फक्त साधून घेतो. ही दिसून आलंय तुला. फक्त त्या अनाजी पंतांना पाकिट दिलं का तुझी फक्त वाचा उघडते. आणि तू आणि दादांना टक्कर देण्यासाठी कितीतरी अशी कुत्री आहे ती. पण एक म्हण आहे ना, किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. तसे तुमचे किती बी पाळीव कुत्री समोर एका मागं एक एका मागं एक येऊ द्या, की जसं ती हाके असेल, भुजबळ असेल, नाहीतर सदावर्ते असेल, नाहीतर ती वाघमारे असेल, किती बी असे येऊ द्या, पण त्यांना आमचे म्हणून दादा एकटेच बास. हातात बांगड्या भरल्यासारखं असं मागं मागं राहून असं टीका करू नका. तुमच्या दम आहे ना, तुमच्या हिंमत आहे ना, आंतरवालीला या आणि तिथं दादांना रोखून बघा. मग कसं ते दादा तुम्हाला प्रतिउत्तर देतात ना, आणि कसं खानदानी मराठ्यांचं नेतृत्व निस्वार्थीपणे आहे ना ते दिसून होईल. अरे तू वकील आहेस पण तुला अक्कल नाही, तुझी लायकी नाही रे वकील म्हणून सुद्धा घ्यायची. न्याय देण्यासाठी वकील असते तर अन्याय करण्यासाठी वकील नसतो.
ग- वकील असशील तुझ्या घरचा, पण दादांना इथून पुढे तू टीका करू नको. आणि जर टीका केली तर मग तुला शिव्याशिवाय दुसरं काय भेटणार नाही. आणि तुला काय कारवाई करायची, वकील आहे ना, कर तुला काय करायचंय ती, बघून घेऊ आमच्या आम्ही पुढे. आता बस, आता तुझं ऐकून घ्यायचं बस. जो दादांच्या अं, आडवं येईल किंवा मराठा समाजानं असं बोलल त्याला आम्ही सोडणार नाही, ही तुझ्या लक्षात असू दे. तू फक्त आता आम्हाला मुंबईला येण्याचं धाडस अं, दाखव, किंवा तू जी एका बापाची जर अवलाद असशील ना तर तू आम्हाला तिथं अडवून दाखवशील. मग पुन्हा बघू आपण बी काय करायचंय काय नाही ते. जय जिजाऊ, जय शिवराय.